जिल्हा परिषद शाळा चितवी येथे संयुक्त बाल आनंद मेळावा उत्साहात संपन्न. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चितवी येथे जिल्हा परिषद शाळा चितवी व अडसापाडा या दोन शाळांच्या संयुक्त विद्यार्थ्यांसाठी आयोजित बाल आनंद मेळावा अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधणे, त्यांना व्यावहारिक ज्ञानाची गोडी लावणे आणि दैनंदिन जीवनात गणिताचा प्रत्यक्ष उपयोग समजावून घेणे हा या उपक्रमामागील मुख्य उद्देश होता. या मेळाव्यात विद्यार्थ्यांना पैशांची देवाणघेवाण, नफ्यातोट्याची संकल्पना तसेच व्यावहारिक गणिताचे महत्त्व प्रत्यक्ष अनुभवातून शिकविण्यात आले. विविध स्टॉल्स व उपक्रमांमध्ये विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग घेत स्वतः खरेदी विक्री करून व्यवहार ज्ञान आत्मसात केले. या उपक्रमाला विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला, ज्यामुळे संपूर्ण कार्यक्रम यशस्वी ठरला. कार्यक्रमाला लोकनियुक्त सरपंच कविता रवींद्र गावित, उपसरपंच सतीश विरजी गावित तसेच चितवी ग्रामपंचायत अधिकारी नेहा जाधव यांची प्रमुख उपस्थिती लाभली. मान्यवरांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करत अशा उपक्रमांमुळे मुलांमध्ये आत्मविश्वास, निर्णय क्षमता आणि व्यावहारिक समज वाढते असे मत व्यक्त केले. या मेळाव्याच्या यशस्वी आयोजनासाठी शाळेतील शिक्षक, कर्मचारी वर्गाने विशेष मेहनत घेतली. यामध्ये स्वाती चित्ते, मुख्य अध्यापिका, जिल्हा परिषद शाळा चितवी, विलास कोकणी, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा अडसापाडा, संदीप कोकणी, शिक्षक तसेच प्रियंका महाले मॅडम यांचे मार्गदर्शन मोलाचे ठरले. बाल आनंद मेळाव्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, व्यावहारिक ज्ञान, संघभावना आणि गणिताविषयी सकारात्मक दृष्टिकोन निर्माण झाल्याचे समाधान पालक, ग्रामस्थ आणि उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. अशा नाविन्यपूर्ण उपक्रमामुळे शालेय शिक्षण अधिक प्रभावी व आनंददायी होत असल्याचे चित्र यावेळी दिसून आले. सम्राट V7 न्यूजसाठी प्रतिनिधी बाळू गावित, चितवी.
नमस्कार. आज दिनांक 10 जानेवारी 2026 जिल्हा परिषद शाळा चितवी येथे बाल आनंद मेळावा आयोजन केलं आहे. या बाल आनंद मेळाव्यासाठी आरसापाडा व चितवी शाळेच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला असून त्या विद्यार्थ्यांना खरेदी विक्रीचा अनुभव यावा, पैसे देवाणघेवाण समजावी, परत पैसे घेणे आणि देणे याच्यामध्ये हिशोब कळावा, तसेच त्यांचा आनंद, व्यवहार ज्ञान याच्यासाठी आम्ही हा बाल आनंद मेळावा आज आयोजित केला आहे. या बाल आनंद मेळाव्यासाठी आरसापाड्याचे दोन्ही शिक्षक, आरसापाड्याचे विद्यार्थी तसेच आमच्या चितवी ग्रामपंचायतीच्या सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्राम विकास अधिकारी मॅडम, पालक, ग्रामस्थ यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवून आम्हाला कृतकृत्य केले आहे. धन्यवाद. अरे, यांचं नाव घ्यायचं राहिलं. केशव.